सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार राहा, कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल SHIVSHIDA NEWS CHANNEL.
हातकणंगले नगरपंचायत पंचवार्षिक निवडणूक संदर्भात आमचे प्रतिनिधी रोहन साजने यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील जाणकार अभ्यासू व्यक्तिमत्व राजू गोरे यांची घेतलेली परखड मुलाखत पहा.
नमस्कार, मी रोहन साजने, शिवसिद्ध न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हातकणंगले नगरपंचायतीची निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण हातकणंगलेकरांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी प्रत्येक हातकणंगलेकरांकडे त्या ठिकाणी जातोय. आज आपल्यासोबत ज्यांना प्रशासनाचा मोठा दांडगा अनुभव आहे, 20-25 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त का राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान आहे. सध्या जरी ते राजकीय क्षेत्रापासून अलिप्त असले तरी देखील आपल्या अभ्यासू वृत्तीने अनेक लोकांना त्या ठिकाणी ते मदत करतायत. असे राजू गोरे आपल्यासोबत आज त्या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतोय. माझा पहिला प्रश्न गोरेजींना असेल की हातकणंगलेकरांची एक अपेक्षा होती की बाबा नगरपंचायत झाल्यानंतर हातकणंगलेचा विकास होईल, ही अपेक्षा खरी ठरली का?
नाही, पहिलेपासून हा विचार केला तर ह्या एवढ्या छोट्याशा गावाची नगरपंचायत झाली ही चुकीचं झालं. कारण ह्याचा बोजा हा सर्वात जास्त हा सामान्य नागरिकाला पडला. कारण पाणीपट्टी वाढली पण पाणी येत नाही, घराचे घरफळे वाढले आणि त्याच्या पुढे जाऊन ज्याला नवीन घर बांधायचं आहे त्याला पूर्वी 100 रुपयामध्ये बांधकाम परवाना मिळायचा, आता तो बांधकाम परवाना 20,000 पासून जवळपास 4-5 लाख रुपयापर्यंत गेलेला आहे. त्यामुळे नगरपंचायतीमुळे सामान्य नागरिकांचं प्रचंड नुकसान, हालापेष्टा झाल्या आणि त्यांना ज्या सुखसोयींची अपेक्षा होती त्यातली एकही सुखसोयी मिळालेली नाही.
नक्कीच सर्वसामान्य नागरिकांच्या अपेक्षा भंग झाल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळतं. पण नूतन सभागृह ज्या वेळेला झालं त्यावेळेला व्हिजन असणारे लोक खरं तर सभागृहामध्ये जाणं अपेक्षित होतं. पण ठीक आहे, सभागृहामध्ये अनेक नगरसेवक गेले, नवीन होते, काही जुने जाणकार होते, पण त्यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी जो प्रयत्न व्हायला पाहिजे होता, शहराच्या ज्या समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी जो प्रयत्न व्हायला पाहिजे होता तो झाला का नाही?
नाही, जे सभागृहामध्ये आले ते जनतेने निवडून दिलेलं असल्यामुळं आपण त्याला काही ना म्हणायचं नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे होतं ते आज सभागृह मावळतीला झाल्यानंतर सभागृहामध्ये ते काम त्या पद्धतीने झालेलं नाही. कारण एक साधे बाब सांगतो तुम्हाला, या नगरपंचायतीमध्ये जे शासकीय ऑडिट झालं 2000 मार्च 2022 पर्यंतचं जे शासकीय ऑडिट झालं त्या शासकीय ऑडिटमध्ये जवळपास 3 कोटी 62 लाख रुपये ही रक्कम का वसूल करू नये हे शासकीय ऑडिटरनी त्यामध्ये पॉइंट आउट केलेलं आहे. आणि ते 3 कोटी 62 लाख रुपये जे पॉइंट आउट केलेली रक्कम आहे ही वेगळ्या पद्धतीने आहे. म्हणजे कुठे 2 लाख आहे, कुठे 5 लाख आहे, कुठे 50,000 आहे, कुठे 25,000 आहे, अशी ही सगळी मिळून 3 कोटी 62 लाख आहे. ही रक्कम थोडकी थोडकी नाही, ही कामं चुकीची झालेली आहेत किंवा हे पैसे चुकीच्या पद्धतीने खर्चलेले आहेत, याच्यावरती शासकीय लेखापन करणाऱ्या अधिकाऱ्यांनी पॉइंट आउट केलेलं आहे. हे सभागृहामध्ये ठेवलेलं असणार आहे आणि त्यावेळी हे पैसे वसूल व्हावेत या दृष्टीनं आज तक एकाही नगरसेवकांनी प्रयत्न केला नाही. याचा अर्थ की जे हक्काचे पैसे आहेत, जे लुटले गेले पैसे आहेत, ते जर वसूल करायचा प्रयत्न जर विद्यमान सभागृहातले नगरसेवक करत नसतील तर त्यांनी काम करण्यालायक ते तिथं नाही आहेत असं माझं म्हणणं आहे. आणि ती रक्कम वसूल व्हावी यासाठी त्या प्रशासनाकडे सुद्धा तगादा लावणं गरजेचं आहे. ते लावलं जर असतं तर ते प्रशासनाने त्या 3 कोटी 62 लाख रुपयाचं जे मी आज आकडा सांगतो त्यासाठी संबंधितांना पत्रव्यवहार केला असता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सदरची रक्कम खर्च झालेली आहे ती योग्य झालेली आहे असे अहवाल पाठवून त्यांच्याकडून मान्यता घेतली असती. परंतु या नगर प्रशासनानं तसा कोणताही प्रकार केलेला नाही. याचा अर्थ गेल्या 4 वर्षापूर्वी जी ऑडिटरनी रक्कम सूचित केलेली आहे की ही वसूल होणं गरजेचंच आहे, ती वसूल व्हायसाठी या सभागृहानं काहीही प्रयत्न केलेले दिसत नाही.
म्हणजे निष्क्रिय नगरसेवक होते असं म्हणायला तुम्हाला?
अभ्यास कमी असेल, अभ्यास कमी असेल, निष्क्रिय असं मी म्हणणार नाही, पण अभ्यास कमी असेल.
बेस्ट.
त्या सभागृहामध्ये बसल्यानंतर त्या प्रशासनानं हे दाखवणं गरजेचं आहे, हे ऑडिट झाले ते जाऊ दे. त्याच्यानंतर 2022 एप्रिल 2022 ते आज अखेर या नगरपंचायतीचं ऑडिटच झालेलं नाही. नगरसेवक सार्वजनिक मुलाखतीमध्ये सांगतात की ह्या ऑडिट झालेलं आहे, पण मी ज्यावेळी माहिती अधिकारामध्ये या गोष्टी घेतल्या तर त्यासाठी प्रशासनानं ना ऑडिट करून घेतलंय आणि ऑडिट करून घ्यावं किंवा ऑडिटसाठी तुम्ही यावं म्हणून संबंधित कार्यालयाला एकही पत्र दिलेलं नाही. म्हणजे ह्या सभागृहामधला आपल्याकडे माध्यमांकडे मुलाखत देणारा नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी किंवा त्या गटनेता ज्यावेळी जाहीरपणे सांगतो की नगरपंचायतीचं ऑडिट झालेलं आहे, ही बाब खेदजनक आहे. म्हणजे खोटी माहिती जनतेला सांगतो, पण आम्ही ज्यावेळी सार्वजनिक माहिती माहिती अधिकारात ओपन केली त्यावेळी ऑडिटच झालेलं नाही. जर ऑडिटच झालेलं नाही नगरपंचायतीचं तर तुम्ही कारभार करता कसं नाही? तुम्ही मग फंड करता, फंड नेला कसे? त्या फंडाचा विनियोग व्यवस्थित झाला का नाही याची यंत्रणेनं ते खात्री करायला पाहिजे. ते केलीच गेली नाही ना, मग तुम्ही सभागृहामध्ये करता.
म्हणजे एकंदरीतच जे लोकप्रतिनिधी म्हणून सभागृहामध्ये गेलेले आहेत त्यांचं प्रशासनावरती वचकच नाही असं एक प्रकार आपल्याला दिसून आहे.
होय, हे तर निश्चित आहे. पण त्या दृष्टीने इथलं जे प्रशासन होतंय, हे मुख्याधिकारी असू दे, बांधकाम अधिकारी असू दे, किंवा ही जी काम करणारी यंत्रणा आहे किंवा यांच्यावर नियोजन ठेवणारा वरिष्ठ पदाधिकारी यांनी सुद्धा हे प्रशासन लोकप्रतिनिधी आपल्याला विचारत नाही म्हणून चुकीच्या पद्धतीनं हातकणंगल्याच्या आलेला जे निधी होता त्याचा चुकीच्या पद्धतीनं वापर केला, चुकीच्या ठिकाणी खर्च केला. त्यामुळं आता जर ऑडिट परत झालं तर हा आकडा 3 कोटी 62 लाख नाही, हा आकडा निश्चित 10-11 कोटीच्या वरती जाऊ शकतो, जो की वसूल होण्याला शासकीय सांगतंय, मी नाही सांगत, राजू गोरे नाही सांगत, शासकीय यंत्रणेनं जे ऑडिट केलेलं आहे ते सांगणार, ते सांगतो की हे पैसे वसूल व्हायला पाहिजे. म्हणजे जर ते पैसे माझ्या गावचे आहेत, माझ्या नगरपंचायतच्या हातीचे आहेत, ती वसूल करायची जबाबदारी कोणाची? पहिले कोणाची? तर या नगरसेवकांची, सभागृहाची आणि मग प्रशासनची. ह्या सभागृहानं आणि ह्यांनी प्रशासनाने ह्यावरती एकही पत्र दिलेलं नाही. हे मी आज जे म्हणतो ना 3 कोटी 62 लाख वसूल व्हायला पाहिजेत मार्च 2022 पर्यंतचे, ह्याच्यावरती प्रशासनानं एकही उत्तर दिलेलं नाही. मी आता जून 2025ला ह्याच्यावर अंतिम माहिती अधिकारामध्ये पत्र दिले, त्यांनी मला लेखी दिले, आम्ही ह्यातली एकही रक्कम, एकही रुपये वसूल केलेला नाही.
म्हणजे कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाला, कोट्यावधी रुपये सर्वसामान्यांच्या खिशातून लुटले गेले, त्याचे एकही रुपये अजून म्हणजे नगरपालिकेकडे, नगरपंचायतकडे वसूल झालेला नाही. ही एक शोकांतिका आहे. मग आता हातकणंगल्याच्या नागरिकांनी नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे?
नाही, येणारा हे मी तुम्हाला एक शब्द देतो, मी एक सामाजिक कार्यकर्ता, मी काय निवडणूक लढवणार नाही, पण हे जे ऑडिटरनी सुचवलेले पैसे आहेत, म्हणजे हे वसूल व्हायचे जे पैसे आहेत, हे रुपयान रुपया नगरपंचायतच्या खात्यामध्ये परत जमा होणार, हा शब्द माझ्या ह्या गावकऱ्यांना आहे. तुम्ही मतदान करताना स्वच्छ, चारित्र्यवान, पैसे घेणार नाही आणि पैसे देणार नाही अशा मानसिकतेतल्या उमेदवाराला तुम्ही मतदान करावं. आणि नागरिकांना माझं अजून एक आव्हान आहे, एखादं काम झालं तर त्याची ऑडिट शासनाची वाट न बघता आपण करा. आजूबाजूला ह्याच्या लॅब आहेत, शासकीय लॅब आहेत, खाजगी लॅब आहेत, तिथे आपण 200, 500, 1000 रुपये भरला तर त्या सदर रस्त्याचं ऑडिट होतं, सदर रस्त्यामधला दर्जा काय आहे हे आपल्याला कागदोपत्री मिळतं. तसे आपण जसे अर्जाला 10 रुपयाचं तिकीट लावतो तसं ते आपण त्याचं लॅबमध्ये जाऊन त्याचं अनालिसिस करावं. ह्याच्या अशा पद्धतीचे अनालिसिस ह्यापूर्वी आम्ही स्वतः केलेलं आहे. आम्ही स्वतःच्या खिशातले पैसे घालून त्यावेळी ज्यावेळी तुम्ही एखादा शासनाचं लॅबकडून त्याची टेस्ट करून जर त्यांची दर्जा तुम्ही आणता त्यावेळी त्या प्रशासनाचं तोंड बंद होतं आणि त्याला ते काम एक नंबर झाल्याशिवाय किंवा बिल अदा न करण्याचं आपण जे हक्कानं सांगू शकतो ते आपली पण जबाबदारी आहे या नागरिक म्हणून, आणि तो वचक त्या नगरसेवकावर बसेल, त्या प्रशासनावर बसेल.
नक्कीच बसेल. आपण 20-25 वर्ष राजकीय आणि सामाजिक क्षेत्राशी निगडीत आहात, तर माझा पुढचा प्रश्न असा असेल की आता नगरपंचायतची निवडणूक काही दिवसांवरती आलेली आहे, तर एक नागरिक म्हणून, हातकणंगलेचा नागरिक म्हणून हातकणंगले शहराच्या विकासासाठी नेमकं विजन काय असलं पाहिजे? कारण हातकणंगलेसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आला, पण तेवढा विकास हातकणंगलेचा कुठे झालेला दिसत नाही. मग नेमकं विजन काय पाहिजे, नेमक्या सोयीसुविधा काय पाहिजे नागरिकांच्यासाठी?
हो का, या नगरपंचायतचा एकही रुपये न खर्च करता या गावाला लाभलेल्या नैसर्गिक साधन समृद्धी संग्रहाचा वापर करून किमान 10 किलोमीटरचा ट्रॅक रोज फिरायला करू शकतो. एकही रुपया नगरपालिकेचा न घेता, नगरपंचायतचा न घेता त्याच्या उत्पन्नामधून हे करता येतं, हे विजन पाहिजे. दुसरी गोष्ट, या गावामध्ये जी बाग नाही ती बाग करता येते. सोशल ॲक्टिव्हिटीचे करोडोचे फंड येतात, त्या माध्यमातून ते करता येईल. दुसरी, ह्या गावाला पाणी हा जो महत्त्वाचा विषय आहे तो सोपी बाब आहे. पाणी हे काही लई हे नाही आहे, नैसर्गिक म्हणजे अडचणीची बाब नाही. आपल्या चारी बाजूनं नदी आहेत, चारी बाजूनं नैसर्गिक स्रोत आहेत, त्यामुळं पाणी हे सोपं आहे. फक्त ह्यांची द्यायची मानसिकता नाही, हे खायची मानसिकता. ह्याच्यामधून मला पैसे मिळाले पाहिजेत हे जोपर्यंत एक डोक्यातून हा प्रकार निघत नाही तोपर्यंत ह्या गावचा विकास असाच होणार. त्यासाठी ह्या गावात हे सुज्ञ, हे व्हिजन असणारे किंवा राजकारणाच्या बाजूला असणाऱ्या लोकांचं म्हणणं ऐकून घेऊन इथं ह्या गावचा विकास करणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठी आम्ही सदैव पुढे आहोत.
पाण्याचा मुद्दा आता निघाला. हातकणंगले बऱ्याच काही 6 महिन्यांपासून पाणी टंचाईला सगळे नागरिक सामोरं जात आहेत. काल परवाच हातकणंगलेमध्ये साखर पेढे वाटून 62 कोटींची योजना मंजूर झाली, त्याला तांत्रिक मंजुरी मिळाली. पण काही नागरिकांचा असं मत आहे की निवडणुकीच्या तोंडावरती गाजर दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी काही लोक करत आहेत. याबद्दल तुमचं मत काय?
हो का, हे गाजर आहे ते कधी कारणही सांगतो. हे लोकसभेच्या इलेक्शन पूर्वीही गावामध्ये ह्या बाबतीत पेढे वाटले गेले होते की या या माणसांनी असं असं केलं आणि ही पाण्याची स्कीम आणली, ती त्यावेळी झालेली नाही. आणि आजही जरी ती दिसत असेल कागदोपत्री तर मग वर्षभरात का नाही झालं? वर्षभरात ह्याला काय अडचण होती का? ह्याला निवडणुकीच्या तोंडावरच का झालं? तर हे गाजर आहे आणि ज्यांच्याकडे व्हिजन नाही गावाचं, अशांना हे लोकांना भूलतापा पाडायचं आहे. आणि गावची आई या पाण्याच्या स्कीमवर सुद्धा व्यवस्थित पाणी पुरवठा यापूर्वी झालेला आहे, आजही करतायत, पण ह्याला प्रशासन आणि काही लोकप्रतिनिधी जबाबदार आणि जाणीवपूर्वक हे पाणी सोडलं जात नाही किंवा ती यंत्रणा कशी फोडली जाते ही जाणीवपूर्वक केली जातात. ह्यामध्ये अर्थसोर्स केला जातो. तुम्हाला सांगतो, एखाद्या ठिकाणी अर्धा पेच जरी कमी केला तर वॉल फुटतो, ते वॉल फुटल्यानं मागे मोटरवर लोड येतो. ह्या सगळ्या चक्रामध्ये नगरपंचायतचं नुकसान घेतं. आज तुम्ही नगरपंचायतच्या ऑडिटमध्ये किंवा झालेल्या खर्चामध्ये तुम्ही जर बघितला की हे मेंटेनन्स ह्या खर्चावर, मोटर मेंटेनन्स किंवा पाईप मेंटेनन्स ह्या खर्चावरती किमान 5 किलोमीटरची पाईपलाईन आपण पुरून आणू शकतो, एवढा पैसा इथं खर्च झालेला. मोटरची किंमत 2 लाख असेल तर मोटरच्या मेंटेनन्सला 3 लाखाच्या वरती खर्च गेलेला आहे. तुम्ही काढून बघा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण आणणं गरजेचं आणि ह्यासाठी आपण विचारणं गरजेचं आहे, प्रत्येक ठिकाणी विचारणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत जनता किंवा ह्यातले सुज्ञ मतदार विचारणार नाही तोपर्यंत हे असंच चालणार
हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक झाली, नवीन सभागृह त्या ठिकाणी तयार झालं, पण एक सक्षम विरोधक म्हणून जो एक भूमिका विरोधकांनी घ्यायला पाहिजे होती की ती भूमिका विरोधी पक्षानं त्या ठिकाणी घेतलेली नाही. मग हातकणंगलेकरांना प्रश्न पडला की नेमकं सत्ताधारी कोण आहे आणि विरोधक कोण आहे?
नाही. त्या सभागृहामध्ये व्यापारी वृत्तीचे लोक जास्त प्रमाणात निवडून आले. त्यांनी त्या त्यावेळी प्रत्येक वेळी पैसे खर्च केले होते, ते माझे पैसे कसे निघतील या पद्धतीनं विचार केल्यामुळं सत्ताधारी आणि विरोधक हे एकत्र बसूनच काम करू लागले. हे काम मला, ते काम तुला, अशा पद्धतीनं काम केल्यामुळं इथं विरोधक राहिला नाही, विचारणारं कोण राहिलं नाही आणि याचा फायदा प्रशासनाने घेतला. आणि म्हणून आज हातकणंगले नगरपंचायतची परिस्थिती आहे, 8 दिवसांना पाणी येणं, ठीक, कचरा उचलणं न उचलणं, गटारे न साफ होणं किंवा जी गटार आज बांधलेली आहे ती लगेच पुढच्या वर्षी वाहून जाणं, ह्या बऱ्याच गोष्टी त्यामुळे घडल्या.
नक्कीच या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आलेल्या आहेत. पण आज ज्या वेळेला निवडणूक जाहीर झाली नगरपंचायतची त्यावेळेला अनेक लोक इच्छुक होते. प्रभाग आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालं, नगराध्यक्ष पदाचं आरक्षण जाहीर झालं, पण जे इच्छुक लोक होती ती प्रभागामध्ये जाऊन निवडणुकीच्या आधीच लाखो रुपयांचा खर्च त्या ठिकाणी करायला लागले होते. लोकांना दिवाळीच्या अनेक भेटी त्या भेटवस्तू त्या ठिकाणी मिळाल्या. हे का करावं लागतं त्यांना? कारण हातकणंगलेकर एक सुज्ञ नागरिक आहेत. असं असताना निवडणुकीपूर्वीच लाखोंचा खर्च काही इच्छुक उमेदवारांकडून त्या ठिकाणी झालेला आहे. हे कितपत योग्य आहे?
नाही नाही, आम्ही त्यासाठीच गेल्या एक वर्षभरापासून आम्ही संकल्पना राबवतो की जे मतदान आहे ते पुण्य मतदान आहे, आपण पैसे घेऊन मतदान करायचं नाही, ही संकल्पना आम्ही एक वर्ष वापरतो. ह्याला प्रशासनाने हरताळ फासला. त्याचं उदाहरण मी सांगतो. आज तुम्ही जे सांगितलं ना इलेक्शनच्या निवडणुकीच्या अगोदर की लाखो रुपये दिवाळीसाठी दिवाळीच्या गोष्टी पोच केल्या, ह्या सगळ्या गोष्टी या नगरपंचायतच्या मुख्याधिकाऱ्याच्या चेंबरमध्ये बसून चर्चा झालेली आहे. त्या मुख्याधिकाऱ्याच्या समोर सांगितलं जातं की मी मताला 10,000 रुपये देणार. त्यावेळी तो एक प्रशासकीय अधिकारी आहे, त्यांनी तिथल्या तिथं त्या संबंधित नगरसेवकावरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण त्या मुख्याधिकाऱ्यांनी तो गुन्हा दाखल केलेला नाही. ऐस पैसपणे त्यांनी चर्चा करू दिली आणि मी किती खर्च करणार याची वाहवा गावभर चर्चा झाली आणि त्यामुळेच हे वाटलं गेलं आणि याच गोष्टीसाठी विरोध आहे. म्हणूनच म्हटलं ना, या सभागृहामध्ये स्वच्छ 24 तास काम करणारा, कृपया व्यापारी वृत्तीनं वागणाऱ्या माणसाला तुम्ही अजिबात निवडून देऊ नका.
नक्कीच. आपण 20-25 वर्ष समाजकारण आणि राजकारणाशी निगडीत आहात. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपली नेमकी भूमिका काय असणार आहे?
नाही, मी पहिलेच क्लिअर केले की मला निवडणूक लढवायची नाही, पण या सभागृहावरती, येणाऱ्या सभागृहावरती आम्ही बारकाईनं लक्ष करू की जे मी संकल्पना सांगितली की इथं एक रुपयाही खाऊ देणार नाही आणि जे आत्ता ऑडिटने सुचवलेले मुद्दे आहेत ते आम्ही निश्चित वसूल करू, ह्याचा पाठपुरावा शेवटपर्यंत राहील. त्यामुळे या प्रशासनावरती आमची निश्चित वचक राहील, त्यामुळे चुकीचं काम होऊ देणार नाही आणि जो करायचा प्रयत्न करेल तिथं आम्ही समोरून विरोध करू. आणि ह्या निवडणुकीमध्ये स्वच्छ पद्धतीच्या, म्हणजे माझा हातकणंगलेकरांना म्हणणं आहे की स्वच्छ उमेदवारावर तुम्ही करा. की ज्यावेळी मी तुम्हाला ह्यासाठी एक उदाहरण सांगतो, या गावचा कर लक्ष्मी औद्योगिक कर कमी प्रमाणात येत होतो, तो नियमानं द्यावा ह्यासाठी आम्ही एक आंदोलन उभा केलं. त्या मी ज्यावेळी आंदोलनाला सुरुवात केली त्यावेळी ह्या गावातल्या सर्व सदस्यांना मी म्हणजे यावं असं हे केलं, आव्हान केलं. त्यामध्ये सगळ्यात प्रामुख्यानं पहिल्याला विजय चौगुले, सुभाष गोरे, दयासागर मोरे आला, नंतर विजय खोत आला आणि नईम सनदी आला, अनेक जण, असे बरेच जण हे सदस्य आले. ह्या हातकणंगलेच्या इतिहासामध्ये ग्रामपंचायतच्या समोर सगळ्यात पहिल्यांदा कर मिळावा म्हणून उपोषण करणारे हे 7 सदस्य होते आणि त्यांनी माझ्या पाठीशी उभारल्यानंतर आम्ही हा लढा जवळजवळ एक वर्षपर्यंत लढलो आणि त्या वर्षानंतर माझ्या ग्रामपंचायतीत, त्यावेळच्या ग्रामपंचायतीला पहिल्या दणक्यातच 66 लाख रुपये वार्षिक कर हा लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधून आला. त्यातले एकही सदस्य मागच्या वेळी त्यातला एक उमेदवार विजय चौगुले नगराध्यक्ष नव्हता. जर त्याला निवडून दिलं असतं मागच्या वेळी तर ह्या सभागृहाचं चित्र अजूनही बदललं असतं, कारण ही काम करणारी लोकं होती. आज तुम्ही 17 प्रभाग काढला, 1-2 प्रभागामध्ये काम दिसते, बाकीच्या प्रभागामध्ये कामच दिसत नाही.
तर हे होते राजू गोरे. यांनी आपल्या बोलण्यातनं शहर विकासासाठी आपलं योगदान नेहमी असणार आहे असं सांगितलं, पण राजकीय भूमिका त्यांची वेगळी असणार आहे. आपल्या अभ्यासवृत्तीनं शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत राहणार असल्याचं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद.